हाय हॅलो नमस्कार. उन्हाळा विशेष चविष्ट व पौष्टिक शरीरातील थंडावा देणारी भाजी घोळची भाजी किंवा घोळचा झुणका बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, टॅमॅटो, लसूण, बेसन पीठ इत्यादी. कढईमध्ये तेल टाकून घेते. त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कांदा परतून घेते. नंतर कांदा परतेपर्यंत भाजी स्वच्छ पाण्याने मीठ टाकून धुवून घेत आहे. नंतर पाण्यातून काढून घेते. नंतर टमॅटो टाकून घेते, पुन्हा परतून घेते. नंतर ही घोळची भाजी टाकून घेते. भाजीलासुद्धा मी परतून घेते. त्यामध्ये लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, थोडासा प्रवीण मसाला, चवीनुसार मीठ टाकून परतून घेत आहे. झाकून ठेवते. थोडीशी शिजवून घेते भाजी. भाजी शिजवून झाल्यानंतर भाजीला पाणी सुटल्यानंतर त्यावर त्यामध्ये लगेच बेसन पीठ टाकून घेते. आपण आपण कसं बेसन पीठ हटून घेतो त्याच पद्धतीने या भाजीमध्ये जेवढं बसेल तेवढं बेसन पीठ टाकून हटून घ्यायचं अशा पद्धतीने. तर भाजीला थोडीशी मी थोडं वाफून घेते. अशा पद्धतीने ही भाजी तयार आहे. घोळची भाजी तयार आहे. भाकरीबरोबर सुद्धा छान लागते.